त्या चित्रपटामध्ये पाच गाणी आहेत आणि सगळे दिग्गज गायकांनी गायले. हरिहरन सरांनी गाणं गायलं होतं. लवकरच अजय गोगावले यांचे गाणे येते. थोडंसं आम्ही गाईड केले थोडंसं ते. हा, काही काय हा सरप्राईज आहे.
मला वाटतं प्रेक्षकांसाठी एक सरप्राईज पॅकेज असणार आहे.
नंतर आदर्श शिंदे साहेबांचं गाणं आहे. पाच गाणी येतात आणि आता तीन गाणी निघाली. तर सुरेख असे गाणी आहे, सुरेख तुम्ही आहे. इव्हन एवढंच सांगू शकतो की पुरस्कार विजेता चित्रपट त्याला अठरा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्ग तुम्हीच ठरवायचं की पुरस्कार मिळालेला चित्रपट पाहायचा की वेगळ्या जॉनरचा चित्रपट पाहायचा.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ना लहानपणापासून चित्रपट बघत असतो आणि प्रत्येकाला वाटत असतं मला हिरो बनायचं आणि मला त्या मोठ्या स्क्रीनवर दिसायचं, पण ते स्वप्न काहींचं सत्यात उतरतं पण काहींचं स्वप्नच राहतं. पण राज यांनी ते स्वप्न सत्यात उतरले. पण चित्रपटात बघतो तेव्हा आपण नेहमी म्हणत होतो मला हिरो बनायचं. आता कोणता चित्रपट बघून तुला वाटलं की नाही, चित्रपटात एकदा तरी काम करायचंय? आणि दुसरी गोष्ट की तो चित्रपट तुला स्वतः प्रोड्युसरिंग करतो. सो ही सुरुवात कशी सुरुवात झाली आणि कोणत्या कलाकाराला बघून तुला वाटलं की आता मला चित्रपट?
कॉलेजमध्ये असताना मी मॉडेलिंग करायचो. त्याच्यानंतर अभिनय क्षेत्रात वळालो. म्हणजे पहिल्यापासून एकांकिका, नाटक, स्किट केले आणि असं वाटायचं की प्रत्येक कलाकाराचं एक प्रामाणिक स्वप्न असतं की अरे यार ठीक आहे आपण करतोय, पण सेव्हन्टी वर आपण कधी येणार? काही काही स्वप्न पूर्ण होतात मुंबई सारख्या ड्रीम सिटीमध्ये, काही काही होत नाही. भरपूर संघर्ष आहे, अपार संघर्ष, खूप मेहनत आहे. तर मी एकतर एक वास्तववादी विचार माझे मी मांडणारा मुलगा आहे की मोटिवेशनल फिल्म मला जॉनर थोडा वेगळा आहे, कारण जसं आपण म्हणतो की चित्रपट हा समाजाचा चौथा आधारस्तंभ आहे, तर त्या चौथ्या आधारस्तंभातून आपण प्रेक्षकांना काय काय प्रेरणा देतो किंवा काय मेसेज देतो. सो मी मी खूप मोठा फॅन आहे ऋतिक रोशन सरांचा. त्यांचे लक्ष फिल्म असेल किंवा त्यांच्या मोठ्या फिल्म असतील, इव्हन त्यांची फिल्म बघितलं की यार नाही काहीतरी एक आपण पडद्यावर उतरलो पाहिजे. आणि मग मेहनत घेतली, स्क्रिप्ट मिळाली, भरपूर अडीअडचणी आल्या, त्या अडीअडचणी मात करून मी तिथे उभा आहे. तर मी थोडंच सांगेन की पहिला स्वप्न होतं पण त्या सत्यात उतरवलंय. I try I did it best.
आणि आपल्या नावाच्या आधी अभिनेत्री लागणार हे प्रत्येकाला वाटत असतं, कारण आपण जसं मगाशी म्हणाल की मॉडेलिंग सुरुवात झाली आणि आता इथपर्यंत. तुझा प्रवास कसा सुरू झाला आणि आता अभिनेत्री म्हणून तर आता सगळ्यांसमोर येणार आहे, सो काय सांगाल?
इकडे पण उभा राहा ना. हा हा इकडे.
खरं म्हणजे
फर्स्ट ऑफ ऑल मी खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण अं, माझा पहिला सिनेमा पदार्पण करत आहे मी आणि फर्स्ट टाइम लीड करायला मिळते, सो खूप जास्त एक्सायटेड आहे, ग्लॅड आहे, ब्लेस्ड फील करते आणि माझ्या आई बाबांना किंवा माझ्या सगळ्या फ्रेंड्सना किंवा राज की बोलायला मला आवडेल, कारण अं, माझं पहिल्यापासून लहानपणी ॲक्टर बनायचं आणि आता ते बनायचं आहे, आता जस्ट होणार. सो मी जर्नी खूप एन्जॉय करते आणि मला खूप आनंद होतो.
खरं तर प्रत्येक कलाकार आणि एक सामान्य व्यक्ती आणि जर तुम्ही करिअरमध्ये पुढे जातो, तो एक ॲडव्होकेट देखील आहे. तो दोन्ही कसं आता बॅलन्स होणार आहे? कारण एक अभिनेता म्हणून पण आता चित्रपटांसाठी येणार आहे आणि सामान्य माणसांसाठी एक ॲडव्होकेट सुद्धा असणार आहे. सो हे कसं तुम्ही बॅलन्स करताय सगळं?
लहानपणापासून वडील म्हणायचे की राज, शिक्षण खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे ॲज अ मुलगा तुझे कर्तव्य तुला शिक्षण पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर मग तुझे काही ड्रीम्स असतील, तर एक तर टू बी व्हेरी फ्रँक, field अशी आहे की बॅकअप नसेल तर खूप प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळे एल एल बी केला गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये, त्याच्यानंतर मी एल एल एम केला मुंबई युनिव्हर्सिटी क्रिमिनॉलॉजी आणि आज जवळजवळ माझी सात ते आठ वर्ष प्रॅक्टिस आहे मुंबई हायकोर्टामध्ये ॲज अ क्रिमिनल. पण कुठे ना कुठे एक पॅशन होती ऍक्टिंगची. रोज मला म्हणायचं की आपण करायचं काय होतं, आपण करतोय काय, एक ऍक्टिंगचा किडा असतो ना, मला काही शांत देत. त्याच्या म्हटलं बाबांना की बाबा मी आता तुमची करता पूर्ण केली, माझ्या स्वतःसाठी जगू द्या. म्हटलं ठीक आहे चालेल, गो आहे. खूप मेहनत केली. त्याच्यानंतर मग मी आज हा माझ्या आज दिवस उजाडला असं बोलू शकतो. त्याच्यामध्ये अं, प्रचंड मेहनत आहे. म्हणून असे असे काही दिवस आले की आठवड्यात आपण करतोय काय, करायचं काय. आणि व्हेरी फ्रँक, जेव्हा माझा पहिला चित्रपट कान्सला गेला तेव्हा मी रडलो स्टेजवर की अरे यार ठीक आहे चलो, मला पुढचं माहित नाही, पण ॲज अ ॲज अन कलाकार हेच पाहिजे असते की त्याला कामाची पोचपावती मिळाली आणि मला ते मिळाली. त्याच्यामुळे युनिव्हर्स thanks, पूर्ण एंटायर टीमचे thanks, म्हणजे दिग्दर्शक, रायटर्स, पूर्ण एंटायर टीम आणि सर्व जे ऊत शब्दाशी जे जे निगडीत आहेत डायरेक्टली इनडायरेक्टली कोणी असो त्या सर्वांना हे माझं श्रेय झालं. आणि इथून पुढे एकवीस नोव्हेंबरला असंच भरभरून प्रेम मिळेल की मी पॉझिटिव्हली विचार करतो.
आणि प्रेम मिळणारच आहे, कारण ट्रेलरमध्ये देखील आम्ही बघितलेलं आहे, संघर्ष आपण बघतो, पण हा संघर्ष खरं तर इथे बसून एवढा सोपा नाही बघण्यासारखा. आपण जेव्हा चित्रपटगृहात येतो आणि प्रेक्षक म्हणून आपण जेव्हा चित्रपट, आज प्रेक्षक आपल्याला बघायला चित्रपटगृहामध्ये येणार आहे. सो कलाकार म्हणून एक व्यक्ती काय होते, तेच प्रेक्षक होणार. आपण ज्या कलाकारांना आता चित्रपटात बघणार ते कलाकार देखील आपल्या प्रीमियरला येणार आहे. सगळं काही खूप मस्त होणार आहे आणि प्रेक्षक म्हणून आपल्याला बघायला येणार आहे. किती तुम्ही एक्सायटेड आहात? आणि आपला पहिला चित्रपट, आपण पहिली फ्रेश जोडी आणि आता खरं तर इंडस्ट्रीमध्ये नवनवीन जोड्या लॉन्च होतात, तुमचं दोघांचं देखील पदार्पण झालं. सो एक प्रेक्षक आता आपल्याला बघायला मिळतो, सो याबद्दल काय उत्सुक असेल?
खूप एक्सायटेड आहे, कारण माझी जर्नी सोपी नव्हती. त्याच्यामुळे शून्यातून विश्व निर्माण केलेला मी एक कलाकार आहे. त्याच्यामुळे की प्रत्येकाच्या आयुष्यात हा दिवस वाटत नाही, त्यासाठी अपार मेहनत, जिद्द आणि कधीच गिव्हअप केला नाही. ऑलवेज पॉझिटिव्ह की म्हणलं की नाही, एक दिवस आपला येईल आणि तो आज आला आहे. त्याच्यामुळे खूप एक्सायटेड आहे. इव्हन एक किस्सा मी तुम्हाला सांगू शकतो माझा पर्सनल. मला आजी पण म्हणायची की हा लहानपणी म्हणजे बोलायचं हिरो वगैरे होईल, आणि ते आज स्वप्न झालं नाही.
हा
आज माझी आजी नाईन्टी एट वर्षाची आहे, अठ्ठ्याण्णव वर्षाची आहे. त्याच्यामुळे ते कुठे ना कुठे एक अधोरेखित केलं होतं, ते आज मी झालं. बाबाही ते आले, ते म्हटले की चलो तू केलं स्टार्ट आणि तू हा हा त्याच्यामुळे मी हॅपी आहे.
हा म्हणजे तू त्यांचे स्वप्न पूर्ण केले आणि तुझंही केले.
बघूया पुढे प्रवास कसा आहे.
मी पण खरं म्हणजे खूप एक्सायटेड आहे की लोक माझा बघायला थिएटरमध्ये जातात आणि पहिल्यापासूनच खूपच आवड होती मला अ, अभिनेत्री बनायचं स्वप्न होतं माझं. स्कूलमध्ये पण तसं बघायला गेलं तर टेन्थ स्टँडर्डमध्ये थोडी अभ्यासामध्ये खूप मागे होती, पण अ, माझे जे सगळे टीचर्स होते ना, त्यांना असं वाटलेलं की मी काहीतरी अभ्यास करेन शेवटी शेवटी येऊन.
हो,
तर अ, मला माझ्या अ, जे माझ्यापेक्षा एक दोन वर्ष मागे शिकत होते, मला त्यांनी बोललं होतं की तुला माहिती ही टीचर बोलली होती की एक हिरोईन होती, मग तिने एन डीमध्ये येऊन मार्क काढले, तिच्यासारखं तुमच्याकडनं <laughs> प्रेरणा घ्या आणि करा.
सर्टिफिकेट.
तर अ, ते माझ्या एक डोक्यामध्ये राहिलेलं आहे की तिने ते असंच रँडमली बोललं असेल आणि मी आज खरंच आहे. सो माझ्या पुढच्या जर्नीसाठी खूप जास्त excited आहे.
आणि आम्ही देखील. पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल, जी ह्या चित्रपटाचे सगळेच आता वाट बघतात, कारण उत्सुकता खूप वाढली, काय सांगाल?
एवढंच सांगू शकतो की चित्रपटगृहात गर्दीचा ऊत आला पाहिजे, ठीक आहे. आणि हाऊसफुल शुभेच्छा तुमच्याकडनं मला मिळायला पाहिजे. एक कमावते जुडी त्यानिमित्ताने खूप त्यानिमित्ताने येते, त्याचं तुम्ही स्वागत करा, कारण त्याच्यामध्ये खूप मेहनत आहे आणि नवोदित कलाकारांना खरंच संधी मिळत नाही, अपार कष्ट आहे. सो एवढंच सांगू शकता. तर मी काही जास्त बोलत नाही आणि स्पीचलेस. बाकी आता चित्रपट बोलेल आणि प्रेक्षक बोलतील, कारण आजकालचा प्रेक्षक सध्या नाही. छान कन्सेप्ट आहे, तुम्ही प्लीज एक्सेप्ट करावा आणि एकवीस नोव्हेंबरला असाच गर्दीचा ऊत यावा, हीच मायबाप प्रेक्षकांना एक हात.
आणि मला हेच सांगायचं आहे की आता मराठीची आर्यावट लॉन्च होते आहे. So new generation, young generation, माझी जनरेशन हा मूवी नक्की बघावा, कारण मिस करण्यासारखा मूवी मिळत नाही. मला नक्की आवडणार आहे आणि मी अशा करेन की तुम्हाला माझं काम बघून पण मजा येईल. सो तुम्ही बघा आणि अ, आवडला तर अ, तुम्ही दुसऱ्या लोकांना सांगा बघायला. So thank you so much.
दोन तीन कारणं अशी आहेत की एक तर आजकाल वेब सिरीज आल्यामुळे गाणी येत नाही. सो आमच्या चित्रपटामध्ये पाच गाणी आहेत आणि सगळे दिग्गज गायकांनी गायले. हरिहरन सरांनी गाणं गायलं. लवकरच अजय गोगावले यांचे गाणे येते. थोडंसं आम्ही गाईड केले थोडंसं ते. हा हुकुम काही काय हा सरप्राईज आहे.
मला वाटतं प्रेक्षकांसाठी एक सरप्राईज पॅकेज असणार आहे.
नंतर आदर्श शिंदे साहेबांचं गाणं आहे. पाच गाणी येतात आणि आता तीन गाणी निघाली. तर सुरेख असे गाणी आहे, सुरेख स्टोरी आहे. इव्हन एवढंच सांगू शकतो की पुरस्कार विजेता चित्रपट त्याला अठरा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्ग तुम्हीच ठरवायचं की पुरस्कार मिळालेला चित्रपट पाहायचा की वेगळ्या जॉनरचा चित्रपट पाहायचा, हे तुमच्या हातात सर्वस्व आहे. सो एकवीस तारखेला आपण भेटूया चित्रपटगृहात.